आज मी तुम्हाला PDN.15012 या व्हरायटीबद्दल माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, PDN.15012 हा ऊस वान 94008 व 265 या ऊसाच्या संकरातून बनवलेला आहे. हा ऊस गरिबाचा ऊस म्हणून ओळखला जातो मित्रांनो. का तर अतिशय चांगला ऊस आहे. कमी पाण्यावर, कमी खतावर आणि चांगलं उगवण क्षमता असल्यामुळं कमी पाण्यावर, कमी खतावर आणि चांगलं उत्पन्न देणारा हा ऊस आहे. फुटवा देखील चांगला येतो. पाठीमागं हा प्लॉट पाहू शकता. हा बियाण्यासाठी प्लॉट केलेला आहे शेतकरी मित्रांनी, पण इथं पाणी साठल्यामुळे थोडं दुर्लक्ष झालं होतं, त्यामुळे एवढा खास तरी पण अजिबात लक्ष न देता भर सुद्धा लावलेली नाही मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी हा या खोडव्याला भर सुद्धा लावलेली नाहीये, तशीच तशी रोपं लावलेली आहेत मित्रांनो. तरी सुद्धा हा ऊस पाहू शकता तुम्ही किती चांगल्या पद्धतीने आलेला आहे. 8 महिन्यांचा आता ऊस झालेला आहे, चांगल्या पद्धतीने ऊस आलेला आहे मित्रांनो. तर या ऊसाचे मित्रांनो खास वैशिष्ट्य असे आहेत की कमी कालावधीमध्ये येणारा हा ऊसाचा वाण आहे मित्रांनो. जर तुम्ही सुरूच्या वेळी लागणी करत असाल तर या ऊसाची तुम्ही लागवड केलीत तर कमी कालावधीमध्ये तुम्हाला जास्त उत्पन्न मिळवून देणारा ऊस आहे मित्रांनो. पानांचा विचार करायला गेला तर 265 सारखं पानांवरती गेलेला आहे आणि 94008 या व्हरायटी प्रमाणे खोडावरती ऊस गेलेला आहे मित्रांनो. खोड बघायला गेला तर त्याचं खोड 94008 सारखं रंगाला आहे आणि जर वाढ पाहायला गेला तुम्ही तर 265 सारखं वाढ आहे मित्रांनो. मित्रांनो 86032च्या सारखंच पेऱ्यांमधील अंतर सुद्धा तुम्ही पाहू शकता, एक वीत पर्यंत असं अंतर याचं आहे. आणि ह्या प्लॉटचं एवढं चांगलं व्यवस्थापन झालेलं नसताना सुद्धा हा प्लॉट चांगला मित्रांनो आलेला आहे. कमी पाण्यावरती कमी खतामध्ये येणारा मित्रांनो ऊस आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होतो. दुसरं साखरेचा उतारा याचा चांगला आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या प्लॉटवरती लागवड करणार असाल तर तुम्हाला गरिबाचा ऊस आहे हा, शेतकऱ्याचा तर 100% प्रॉफिटमध्ये येणार शेतकरी या ऊसाची लागवड केल्यानंतर ना मित्रांनो. आणि तुम्हाला जर रोपं हवे असतील तर आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये बळीराजा रोपवाटिका या ठिकाणी तुम्हाला या PDN.15012ची रोपं मित्रांनो नक्की मिळतील. आणि माहिती मित्रांनो आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.